इंस्टाग्रामवरून महिलेला एकवीस लाखांचा गंडा. साताऱ्यातील घटना, घर बसल्या काम शोधताना महिलेची फसवणूक. घर बसल्या इंस्टाग्रामवरून ऑनलाईन काम आहे का हे पाहणाऱ्या महिलेला मोबाईलवरून लिंक पाठवण्यात आली. ही लिंक लाईक केल्यास पाठवलेल्या पैशावर वीस टक्के डिस्काउंट देण्याचे आमिष दाखवून तब्बल एकवीस लाख अडतीस हजारांचा गंडा घालण्यात आला. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात अज्ञातावर गुन्हा देखील दाखल झाला आहे. मंजुळा राहुल घाडगे, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार दौलतनगर, सातारा या त्यांच्या घरी मोबाईलवर ऑनलाईन इंस्टाग्रामवर काम आहे का हे पाहत होत्या. त्यावेळी त्यांना फ्लेम स्क्रिबलर यांची जाहिरात आली. त्यानंतर संबंधिताने घाडगे यांच्याशी मोबाईलवर संपर्क साधला. फोनवर तसेच मेसेज करून त्यांना नेमके काय काम आहे याची माहिती दिली. त्यांनी त्याचे नाव विचारले असता त्याने निरंजना असे सांगितले. या निरंजनाने घाडगे यांच्या मोबाईलवर वेगवेगळ्या लिंक्स पाठवल्या. या लिंक ओपन करून त्यातील प्रोडक्ट्स लाईक केल्यानंतर घाडगे यांनी पाठवलेल्या पैशावर वीस टक्के डिस्काउंट देण्याचे त्याने आमिष दाखवले. सुरुवातीला पैसे पाठवल्यानंतर घाडगे यांना डिस्काउंट मिळाला. त्यांचा विश्वास संपादन करण्यात आला. त्यामुळे घाडगे यांनी त्यांच्या बँकेच्या खात्यावरून N E F T, R T G S, नेफ्टद्वारे अशा प्रकारे तब्बल एकवीस लाख अडुसष्ट हजार पाठवले. त्यापैकी तीस हजार रुपये परत सुद्धा मिळाले, परंतु एकवीस लाख अडतीस हजार दोनशे रुपये अद्यापही त्यांना परत मिळाले नाहीत. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच घाडगे यांनी इंस्टाग्राम धारक निरंजना याच्यावर शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. पोलीस उपनिरीक्षक कुमार ढेरे हे अधिक तपास करत आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.